प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. या योजनेमार्फत केंद्र सरकार देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन टप्प्यांमध्ये आर्थिक सहाय्य प्रदान करते. प्रत्येक टप्प्यात २,००० रुपये अशी एकूण ६,००० रुपयांची वार्षिक मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या योजनेची सुरुवात 2019मध्ये झाली असून आजपर्यंत लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळाला आहे. सध्या २०व्या हप्त्याच्या जाहिरातीची प्रतीक्षा केली जात आहे. जुलै 18 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार राज्यातील मोतिहारी शहरात एका विशेष कार्यक्रमासाठी जाणार आहेत. या कार्यक्रमात त्यांच्याकडून पीएम किसान योजनेचा २०वा हप्ता जाहीर करण्याची शक्यता आहे. या हप्त्याची घोषणा होताच देशभरातील कोटी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. मोदी यांनी याआधीच्या अनेक कार्यक्रमांत या योजनेचे हप्ते जाहीर केले आहेत आणि यावेळीसुद्धा तसेच होण्याची अपेक्षा आहे. कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी इतर नवीन योजना देखील जाहीर होऊ शकतात. या कार्यक्रमाला राष्ट्रीय पातळीवर महत्त्व असून बिहारसह देशभरातील शेतकरी वर्ग उत्सुकतेने प्रतीक्षा करत आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले आहेत आणि या योजनेचा विस्तार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मोतिहारी येथील कार्यक्रमामध्ये स्थानिक शेतकऱ्यांसह राज्य आणि केंद्र सरकारचे अधिकारी उपस्थित राहतील. १९व्या हप्त्याला ४ महिने पूर्ण. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा १९वा हप्ता २४ फेब्रुवारी २०२५ रोजी जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर आजपर्यंत जवळपास ४ महिन्यांचा कालावधी गेला आहे, परंतु अजूनही नवीन हप्त्याची घोषणा झालेली नाही. यादरम्यान शेतकऱ्यांमध्ये पुढील हप्त्याबद्दल उत्सुकता वाढत गेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी या पैशांवर नियोजन केले आहे आणि ते या आर्थिक सहाय्याची प्रतीक्षा करत आहेत. शेतकऱ्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी हे पैसे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या कालावधीत शेतकऱ्यांना कृषी उत्पादनासाठी आवश्यक साधनसामग्री खरेदी करण्यासाठी आर्थिक अडचणी येत आहेत. बियाणे, खते आणि कीटकनाशके यासारख्या गरजेच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी त्यांना या सहाय्याची गरज भासत आहे. त्यामुळे २०व्या हप्त्याची घोषणा होताच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. सरकारने यापूर्वी नियमित अंतराने हप्ते जाहीर केले आहेत आणि यावेळीसुद्धा तसेच होण्याची अपेक्षा आहे. योजनेचे हप्ते कधी मिळतात? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत वार्षिक ६,००० रुपयांचे वितरण तीन वेगवेगळ्या कालावधीत केले जाते. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै या कालावधीत, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत, तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च या कालावधीत. प्रत्येक हप्त्यात २,००० रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या पद्धतीमुळे शेतकऱ्यांना वर्षभर नियमित आर्थिक सहाय्य मिळते. सध्या पहिल्या हप्त्याचा कालावधी असल्यामुळे ३१ जुलैच्या आत २०वा हप्ता येण्याची शक्यता आहे. ही वितरण पद्धत शेतकऱ्यांच्या हंगामी गरजा लक्षात घेऊन तयार करण्यात आली आहे. कृषी हंगामानुसार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या वेळी पैशांची गरज भासते. पेरणी, मशागत आणि कापणी या वेगवेगळ्या टप्प्यांत आर्थिक सहाय्य मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठी मदत होते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कर्ज काढण्याची गरज कमी होते आणि त्यांच्या आर्थिक भारात वाढ होते.
योजनेचे आकडे आणि यश. 2019मध्ये सुरू झालेली ही योजना आजपर्यंत अत्यंत ठरली आहे. देशभरातील जवळपास 10 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. केंद्र सरकारने आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 3.64 लाख कोटी रुपये जमा केले आहेत. हा आकडा या योजनेच्या व्यापकतेचा आणि यशाचा पुरावा आहे. देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना या योजनेमुळे मोठी मदत मिळत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होत आहे. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. यामुळे भ्रष्टाचार कमी होतो आणि मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळता येतो. डिजिटल इंडियाच्या संकल्पनेनुसार ही योजना कार्यान्वित केली जात आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईल फोनवर पैसे आल्याचे SMS मिळते आणि त्यांना योजनेची पूर्ण माहिती मिळते. योजनेच्या अटी आणि नियम. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळत नाही. या योजनेसाठी काही निश्चित अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम शेतकऱ्याकडे स्वतःची शेती असावी आणि तो खरा शेतकरी असावा. त्याने eKYC प्रक्रिया पूर्ण केली असावी. आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असावे. या सर्व अटी पूर्ण केल्यावरच शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळतो. नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन केली जाते आणि त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. योजनेतून काही वर्गातील लोकांना वगळण्यात आले आहे. डॉक्टर, इंजिनियर, पेन्शनधारक आणि आयकर भरणारे लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. हे नियम मध्यमवर्गीय आणि उच्च वर्गातील लोकांना या योजनेतून वगळण्यासाठी आणले आहेत. फक्त खऱ्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने हे नियम आणले आहेत. नियमित तपासणी करून अपात्र लोकांना योजनेतून वगळण्यात येते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दुहेरी लाभ. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या योजनेबरोबरच राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील कार्यान्वित केली जात आहे. या योजनेत देखील वर्षाला 6,000 रुपयांची मदत दिली जाते. त्यामुळे महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपयांची वार्षिक मदत मिळते. ही दुहेरी मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या योजनेला पूरक अशी ही योजना सुरू केली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे. राज्यातील कृषी विभागाकडून या योजनांची व्यापक प्रसिद्धी केली जात आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना या योजनांची माहिती मिळावी यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. या योजनांमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होत आहे. हप्ता जाहीर झाल्यावर पैसे कधी मिळतील? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 18 जुलैला मोतीहारी येथे 20वा हप्ता जाहीर केल्यानंतर काही दिवसांत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. सामान्यतः हप्त्याच्या जाहिरातीनंतर 2 ते 3 दिवसांत पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिसू लागतात. कधीकधी तांत्रिक कारणांमुळे थोडा विलंब होऊ शकतो, परंतु सर्व पात्र शेतकऱ्यांना निश्चितपणे पैसे मिळतात. यासाठी शेतकऱ्यांनी धैर्य ठेवावे आणि आपले बँक खाते नियमित तपासावे. जर काही तांत्रिक समस्या आली तर संबंधित बँकेशी संपर्क साधावा. हप्त्याच्या रक्कमेबरोबरच शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईल फोनवर पुष्टीकरण मेसेज मिळतो. या मेसेजमध्ये रक्कम, तारीख आणि योजनेची माहिती असते. शेतकऱ्यांनी हा मेसेज जपून ठेवावा, कारण तो भविष्यातील संदर्भासाठी उपयुक्त ठरतो. पैसे मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी ते कृषी उत्पादनासाठी योग्य पद्धतीने वापरावे.
भविष्यातील सुधारणांचे नियोजन. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत भविष्यात आणखी सुधारणा करण्याचे नियोजन केले आहे. योजना अधिक सोपी, पारदर्शक आणि प्रभावी बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तंत्रज्ञानाचा वापर करून नोंदणी प्रक्रिया सुलभ केली जात आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंगचा वापर करून अपात्र लोकांना योजनेतून वगळण्याचे काम केले जात आहे. यामुळे योजनेची प्रभाविता वाढत आहे. सरकारने या योजनेची रक्कम वाढवण्याचा देखील विचार केला आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या खर्चाची आणि महागाईची भरपाई करण्यासाठी या योजनेत बदल होऊ शकतो. भविष्यात या योजनेला इतर कृषी योजनांशी जोडण्याचे देखील नियोजन आहे. यामुळे शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व सुविधा मिळतील. डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून योजनेची पोहोच वाढवली जात आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना हा शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केलेला एक महत्त्वाचा उपक्रम आहे. 18 जुलैला मोतीहारी येथे 20व्या हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सर्व पात्र शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ उठवावा. त्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे का, हे तपासून पाहावे. योजनेची पात्रता तपासून आवश्यक कागदपत्रे पूर्ण करावीत. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होत आहे आणि कृषी क्षेत्राला मोठी मदत मिळत आहे. अस्वीकरण. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. आम्ही या बातमीच्या 100% सत्यतेची हमी देत नाही. त्यामुळे कृपया विचारपूर्वक आणि स्वतःच्या जबाबदारीवर पुढील कार्यवाही करा.